तत्पूर्वी खासदार काळगे यांनी शपथपत्र खोटी माहिती दिल्याने त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी आम्ही जात पडताळणीला दिलेली आहे. आणि त्यांनी जात पडताळणी प्रमाणपत्र करून घेण्यासाठी कागदपत्रात जी हेराफेरी केलेली आहे त्याच्या बाबतीत गुन्हा दाखल करावा म्हणून ग्राउंड लेवलला जिल्हा परिषद शाळा राणी अंकुलगा यांनी मुख्याध्यापकांना पत्र दिलेलं आहे, त्यांच्या वरिष्ठ गट शिक्षणाधिकाऱ्याला पत्र दिलेलं आहे, प्राथमिक शिक्षणाधिकारी लातूर यांना पत्र दिलेलं आहे आणि खासरा पाणीच्या अहवालामध्ये सुद्धा हेराफेरी केली म्हणून तहसीलदारांना पत्र दिलेलं आहे आणि जिल्हा दंडाधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे. या सगळ्या बाबतीत कारवाई करावी अशी मागणी पत्र आम्ही पत्राद्वारे केलेली आहे. बघूया आता पुढं काय कारवाई होते ते.
आपण काय काय सांगाल की कशाबद्दल तुम्हाला वाटलं की हे अशा प्रकारचं खोटं आहे आणि काय उद्देश काय आहे?
कागदपत्रात कागदपत्र समोर आहेत ना, वाटायचा विषयच नाही, कागदपत्र समोर आहेत. आणि पुणे व्हॅलिटी जात पडताळणीच्या कमिटीकडे त्याने अर्ज सादर केला आहे, त्याच्यामध्ये एक जीपीट कागद पडला हायकोर्टापुढे, त्या हायकोर्टात ते दाखल केलेला आहे अहवाल पुणे जात पडताळणी समिती. त्याच्या त्या आदेशात असं म्हणलं आहे की इथंच प्रवेश निर्गम उतारामध्ये हेराफेरी केल्यामुळं आम्ही जात पडताळणी यांची रद्द करत आहोत, इनव्हॅलिड करत आहोत, असं सहाय्यक आयुक्तांनी उपायुक्त यांनी जॉईंट असा निर्णय दिलेला आहे. तो निर्णय दिलेला आहे, ते निर्णय बघून आम्हाला खात्री होते.
एकमेव प्रकरण आहे काय? आपली संघटना तर महाराष्ट्रात काम करते, असे कुठले दुसरे प्रकरण तुम्ही घेतले का नाही, का घेणार आहात का? काय सांगा?
प्रमुख प्रकरण आहे ना हे, अमरावतीमध्ये झालं तिथं प्रकरण कोणी घेतलं नाही, एका वैयक्तिक लोकांनी याचिका दाखल केल्या, सोलापूरमध्ये अशी याचिका दाखल केल्या. पण आम्ही आता हे दोन प्रकरणं घालण्यामुळे आम्हाला आता दूध पोळलंय, आता ताक फुकून पितोय. आणि भविष्यामध्ये जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेमध्ये अशी कोणी घुसखोरी करू नये एवढा उद्देश आमचा आहे.